नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस तालुक्यातील कण्हेर येथे अचानक ऊस पेट घेत असल्याने शेतकऱ्यांमध्ये घबराट व भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. कण्हेर येथील शेतकरी शिवाजी विठ्ठल माने यांचा तीन एकर, साधू धोंडीबा माने यांचा दीड एकर, शहाजी भीमराव माने यांचा एक एकर, चंद्रकांत माणिकराव पाटील यांचा चार एकर, सुनील नानासो माने यांचा दोन एकर, तानाजी रामचंद्र माने यांचा अर्धा एकर, त्याचबरोबर देना पाटील, धनाजी माने, ज्ञानदेव माने आणि श्रीमंत माने यांच्यासह अनेक शेतकऱ्यांचे ऊस जळाले असल्याने त्यांचे कोट्यावधी रुपयांचे नुकसान झाले आहे. ऊस कारखान्याकडे पाठवण्याकरता आलेला असतानाच अशा घटना घडत आहेत, त्यामुळे शेतकरी चिंताग्रस्त झाले आहेत. यापूर्वी असे प्रकार कधीच घडले नाहीत. विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर असे प्रकार घडत असल्याने उलटसुलट चर्चेला उधाण आले आहे. कारण त्या ठिकाणी शॉर्ट सर्किट होण्यासाठी लाईटच्या तारासुद्धा तेथून गेल्या नाहीत. त्यामुळे ऊस कोण पेटवत आहे असा प्रश्न शेतकऱ्यांमधून येत आहे. त्यामुळे कोणी माथेफिरू आहे का राजकारणातून पेटवला जातोय असा प्रश्न पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल करताना येत आहे. पोलीस सुद्धा गोपनीय पद्धतीने तपास करत आहेत. परंतु गेली आठ ते दहा दिवस झाले असा ऊस पेटवण्याचा प्रकार होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये भीती निर्माण झाली आहे. अचानक ऊस जळत असल्याने शेतकऱ्यांचे प्रचंड आर्थिक नुकसान होत आहे. कारण अगोदरच टनाला तीनशे रुपये दर कमी मिळत आहे आणि त्यामध्ये ऊस अशा पद्धतीने अचानक जाळला जात आहे. त्यामुळे कण्हेर पंचक्रोशीतील शेतकरी चिंताग्रस्त झाले आहेत. ऊस का जळतो आहे याचे कारण अद्याप स्पष्ट झाले नाही. त्यामुळे पोलीस प्रशासनाने बारीक लक्ष घालून सदरच्या प्रकरणात माथेफिरू आहे का अन्य कोणी आहे याचा तपास करण्याची मागणी सर्वसामान्य शेतकऱ्यांमधून येत आहे.